नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत चना डाळ. चना डाळीचे आपल्या शरीरासाठी काय फायदे आहेत, चना डाळीचे पौष्टिक प्रोफाईल काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. चना डाळ किंवा बंगाली हरभरा भारतीय पाककृतीमधील एक प्रमुख पदार्थ आहे आणि आम्ही त्याचा वापर विविध पदार्थ बनवण्यासाठी करतो. ही बहुमुखी शेंगदाणे तुमच्या पदार्थांना मसालेदार बनवू शकते आणि त्याचबरोबर भरपूर पोषण देखील देऊ शकते. प्रति शंभर ग्रॅम चना डाळीच्या पौष्टिक मूल्यावरील जाणून घेण्यासाठी ही निश्चित व्हिडिओ बघा. चना डाळ ही पोषक तत्वांचा एक उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे ती संतुलित आहारात एक उत्तम भर घालते. ती दुष्काळ सहन करणारी शेंगा मानली जाते. चला प्रति शंभर ग्रॅम चना डाळीच्या पौष्टिक मूल्याबद्दल आपण एक व्हिडिओ हा समोर बघूया आणि पाहूया. ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चना डाळ ही प्रथिनांचा एक उत्तम शाकाहारी स्रोत आहे, ज्यामध्ये शंभर ग्रॅम बावीस ग्रॅम प्रथिने असतात. व्यायाम करणाऱ्या किशोरवयीन किंवा शारीरिक तंदुरुस्ती असलेल्या शाकाहारी व्यक्तींसाठी चना डाळ उत्तम आहे, ज्यांना प्रत्येक जेवणासोबत पंधरा ग्रॅम प्रथिने घ्यावे लागतील. चना डाळीच्या सालामध्ये फायबर भरपूर असते, जे रक्तातील साखरेची पातळी राखण्यास मदत करते. खाल्ल्यानंतर तुम्हाला बराच वेळ पोट भरलेले ठेवते आणि तुमच्या आतड्यासंबंधी हालचालींना चालना देते. जीवनसत्वे आणि खनिजे. चना डाळ ही अनेक जीवनसत्वे आणि खनिजांचा चांगला स्रोत आहे. त्यात लोह, फॉलेट, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा भरपूर प्रमाणात असते. मॅंगनीज हानिकारक मुक्त रॅडी रॅडिकल्स नष्ट करते आणि झिंक एक्स ऑक्सिडेटिव्ह टाळते. हे पोषक तत्व चांगल्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीच्या विकासासाठी विशेषतः मुलांमध्ये महत्त्वाचे असते. चना डाळ ही एक महा महामुखी अन्न आहे, कारण चना डाळ शिजवल्यावर तीनशे पन्नास किलो कॅलरीज देते. भूक भागवण्यासाठी आणि कोल कोणत्याही संतुलित आहारात त्याचा समावेश करण्यासाठी हे खूप मदत करते. आयुर्वेदात चना डाळ चणक म्हणून ओळखली जाते आणि म्हणून शेंगा म्हणून वर्गी वर्गीकृत केली जाते. चला त्याचे गुणधर्म आणि दोषांवरती वात, पित्त आणि कफ होणारे परिणाम याच्यावर फायदेशीर ठरेल. चना डाळीमध्ये थंड शक्ती असते आणि ती काही डाळींपैकी एक आहे जी तिन्ही दोषांसाठी गरम किंवा थंड मानली जात नाही. त्यामुळे ती पित्त आणि कफासाठी संतुलित होते, परंतु ती कोरडी असल्याने वातदोष वाढवू शकते. आयुर्वेद स्पष्टपणे सांगतो की मजबूत पचनशक्ती हे आरोग्याचे मूळ आहे. कच्ची चना डाळ पचायला जड असते. उन्हाळ्यात ती तुलनेने हलकी आणि पचायला सोपी बनवण्यासाठी चना डाळ उकळून आणि वाफवून घेता येते. आयुर्वेदानुसार चण्याची डाळ शिजवण्यापूर्वी काही तास पाण्यात भिजवून ठेवल्याने पचनक्षमता सुधारते आणि दुष्परिणाम कमी होतात.
ही प्रक्रिया जटिल कार्बोहायड्रेट्सचे विघटन करण्यास मदत करते. चना डाळ ही विविध प्रकारचे आरोग्य फायदे देते, ज्यामुळे ते संतुलित आहारात एक उत्तम भर पडते. चना डाळीतील फायबर आणि प्रथिने भुकेची तीव्रता कमी करतात, ज्यामुळे वजन नियंत्रित होण्यास मदत होते. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत होते आणि ती अचानक उच्च पातळीपर्यंत पोहोचू देत नाही, त्यामुळे अचानक अन्नाची तीव्र इच्छा निर्माण होते. याचा इंडेक्स कमी आहे, ज्यामुळे ते मधुमेहासाठी चांगले आहे आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी जलद वाढत नाही. आहारात चणाडाळ समाविष्ट केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण प्रभावीपणे नियंत्रित करता येते आणि मधुमेहाचा धोका कमी करता येतो. चणा डाळीमध्ये विरघळणारे फायबर जास्त असते, जे कमी करण्यास मदत करते, जे हृदयरोग असलेल्यांसाठी त्याची प्रभावीता सिद्ध करता आल्याशिवाय चणा डाळीमध्ये फोलेट्स भरपूर प्रमाणात असतात, जे पातळी कमी करण्यास मदत करू शकतात. हृदयरोगाचा धोका घटक. चणा डाळीमध्ये आढळणारे झिंक तुमची त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यासाठी ओळखले जाते. चणा डाळीमध्ये असलेले उच्च प्रथिनेयुक्त पदार्थ त्वचा त्वचा आणि केसांच्या पेशी विकसित करण्यास आणि दुरुस्त करण्यास देखील मदत करतात. तसेच कॅलरीजची संख्या चांगली राहते. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.